नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बरोबर आठ दिवसापूर्वी याच ठिकाणी कुंडमळा येथे ब्रिज पडून मोठी दुर्घटना झाली. या दुर्घटनेमध्ये चार जणांना, निष्पाप चार जणांना आपला जीव गमवावा लागला, तर पन्नास पेक्षा जास्त नागरिक जखमी झाले. जखमींना जरी मावळ तालुक्यातील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असले तरी ही घटना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरवणारी होती. या घटनेनंतर अनेक पडसाद उमटले. अजित पवार स्वतः या ठिकाणी येऊन गेले, मंत्रिमंडळातील गिरीश महाजन असतील ते देखील या घटनेला या ठिकाणी येऊन गेले. जरी ही घटना घडली असती, चार जीवांना, निष्पाप जीवांचा बळी गेला असला तरी या घटनेचा दुष्परिणाम येथील स्थानिक नागरिकांवरती आता मोठ्या प्रमाणे होताना पाहायला भेटतोय. जर का तुम्ही पाहिलं, हाच तो कुंडमळा आहे ज्या ठिकाणी लाखोच्या संख्येने पर्यटक रोज येत होते. या कुंडमळ्यावरती इतका शुकशुकाट नागरिकांनी कधीही पाहिला नव्हता. त्या कुंडमळ्यावरती आज एकही माणूस आपल्याला फिरकताना पाहायला भेटत नाहीये. कुंडमळ्याच्या उजवीकडे चार पोलीस तर डावीकडे चार पोलीस अशी सुरक्षा रक्षक आता तैनात करण्यात आल्यात. पर्यटकांना येण्यासाठी या ठिकाणी पूर्णपणे बंदी केण्यात आली आहे. जरी या घटनेचा पडसाद पर्यटकांवरती होत असतील, पर्यटक या ठिकाणी येत नसतील, तरी स्थानिकांना मात्र या ठिकाणावरून जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं पाहायला भेटतंय. हा फक्त पूल पडलेला नाहीये, तर स्थानिकांचं पूर्ण जनजीवन विस्कळीत होण्यामध्ये देखील या पुलाचं पुलामुळे मोठं नुकसान झालंय. आपल्यासोबत स्थानिक व्यावसायिक आहेत जे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी हॉटेल व्यवसाय करतात. दादा, अनेक वर्षापासून या ठिकाणी हॉटेल व्यवसाय करताय, असा रविवार शुकशुकाट असणार रविवार कधी पाहिलाय का?
दहा वर्ष झालं आपलं हॉटेल आहे या ठिकाणी, आपण इथले स्थानिक आहे.
हम्म हम्म
असा रविवार कधी येईल असं कधी वाटलंच नव्हतं की ज्या रविवारी एकही माणूस इथं अजून आलेला नाही.
हो हो
असा रविवार कधी आयुष्यात येईल असं वाटलं नव्हतं.
हम्म हो
जे झालंय पुलाची दुर्घटना ती खूप दुर्दैवी आहे, पण त्याच्यामुळं सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे.
हम्म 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 हम्म
हॉटेल व्यावसायिक, बाकीचे जे आपले स्थानिक शेतकरी असेल, कामगार वर्ग असेल, शाळेत जाणारी पोरं असतील, त्यांचं सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे.
हो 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 हम्म तुम्ही सीझन चालू होणार होता, हॉटेल व्यवसायासाठी काही तयारी केली होती, कर्ज घेऊन व्यवसाय करताय, आता मात्र तीन चार महिने तुमच्या हातात काहीच येणार नाही.
आम्ही सीझन नवीन चालू होणार होता म्हणून आम्ही कर्ज काढून हॉटेलचं रिनोव्हेशन केलं होतं.
हम्म हम्म
एक पंचवीस एक लाखाचं कर्ज काढून आम्ही सगळे सेटअप केलं होतं.
हो
पण अशी घटना घडेल असं कधीच वाटलं नव्हतं.
हो
म्हणजे स्वप्नात पाहिलं नव्हतं ते घटना घडली.
हम्म
आता ते कर्ज घेतलंय, आता ते द्यायचं कसं, फेडायचं कसं, ह्या विचाराने सगळं डोकं सुन्न पडून बसलेलं आहे.
हो हो तर या भागात जी लोक राहणारी आहेत त्यांना एकतर पलीकडे रेल्वेचा मार्ग आहे, तिकडेही जाण्यासाठी रस्ता नाहीये, त्यानंतर एक्सप्रेस आहे, तिकडे जाण्यासाठी रस्ता नाही. आता स्थानिकांची हेळसांड कशी होते?
आता स्थानिकांना मेन बाजारपेठ एकतर देवरोड, फुलावाल्यांसाठी पिंपरी आणि सोमाटणे फाटा ही मेन बाजारपेठ आहे.
हम्म. हो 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 हो
आता देवरोडला जायचं म्हटलं आपल्या रेल्वे स्टेशनला गेलं बेगडेवाडीला तीन मिनिटं तीन किलोमीटरवरती तर त्यांचं काम होत होतं.
हो हो हो
पण आता विषय असा झालाय की जाण्यासाठी मार्गच नाही.
हम्म. हम्म.
जायचंय तर अठरा किलोमीटर फिरून जायचंय, तो पण मार्ग तिथं खराब आहे.
हो खरं बरोबर.
मग स्थानिक जे फुलवाले, दूधवाले, कामगार वर्ग आहे, शाळे शाळकरी पोरं आहेत, त्यांचं सगळ्यांचं नुकसान झालंय, त्यांना तिकडे फिरून तिकडून जावं लागतंय.
हम्म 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 हो हम्म हम्म
या असा विषय झालेला आहे की आता करणार काय, पर्याय तर नाहीये, पाणी तर वाढलेलं आहे, आता तिकडून जाण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही.
हो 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 पण आता तुम्ही स्थानिक आहे, पूल होईल तेव्हा होईल, पर्यटकाच्या व्यवसायावरती तर याचा परिणाम झालेलाच आहे, तो आता तो भरून येणारा नाहीये.
बरोबर बरोबर.
पण आता सध्या तुमची मागणी काय आहे जेणेकरून दोन्ही जे तुमच्या वाड्या आहेत त्या जोडल्या जातील, यासाठी प्रमुख मागणी काय?
आता पूल जरी काम चालू झालं तरी वर्ष दीड वर्ष लागणारच आहे त्याला.
हम्म. हो हो
वर्ष दीड वर्ष तो संपर्क तुटलेलाच आहे आमचा देवरोड बाजारपेठाचा, सोमाटणे फाटा असेल.
हो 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 हो
आमची मागणी एवढीच आहे ग्रामस्थांकडून की बाबा इथंच चालण्यासाठी एक चालण्यासाठी एक जर पूल भेटला, एक रस्ता भेटला तर ते खूप चांगली होईल, कारण सगळ्यांचंच जाणं येणं वाचेल आणि एक पाच दहा मिनिटाच्या अंतरावरती रेल्वे स्टेशन आणि आम्हाला ते काम होऊन जाईल.
हम्म हम्म हो हो हो. आता हे पूल कधी होईल तेव्हा होईल, पण आता जेव्हा अपघात घडला त्यानंतर इथं मोठ्या प्रमाणात पूल बनवणाऱ्या अधिकाऱ्यांच्या फेऱ्या वाढल्यात.
बरोबर.
या पूर्वीच जर का ते लोक आले असते किंवा हे बघून गेला असतं तर घटना टळली असती. कुठेतरी शासनाकडून दिरंगाई झाली आहे पूल करण्यामध्ये.
याच्या आधी तुमच्या मार्फत असेल किंवा बाकी न्यूज चॅनेलच्या मार्फत असेल, कितीतरी वेळा ते पुलाचं दाखवण्यात आलं होतं तेव्हा तो पूल थोडासा जीर्ण झालाय, तर याच्यावरती कोणी काही ऑडिट केलं नाही किंवा काही लक्ष नाही दिलं.
हम्म. हो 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 धोकादायक. हो हो हम्म हम्म हम्म
ते लक्ष जर दिलं असतं तर ही घटना घडली नसती असं मला वाटतं.
हम्म
आता त्या दिवशी पोलीस प्रशासन पण होतं इथं, पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीने त्यांचं कार्य करत होतं.
हो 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 हो
आता काही लोक म्हणतात की पोलीस प्रशासनाची चूक आहे, पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीने त्यांचं कार्य करत होतं.
हा
लोक जास्त होती, गर्दी होती, त्यात काही तुकार पोरं त्या पुलावरती पण होती, त्यामुळे इथे घटना घडली असेल असा आमचा अंदाज आहे.
हा हो हो हे स्थानिक रहिवासी आहेत, स्थानिक व्यावसायिक आहेत. जेव्हापासून हॉटेल सुरू केलंय तेव्हापासून आजपर्यंत इतका शुकशुकाट असलेला रविवार आम्ही पाहिला नाही. दोन्ही साईडला हॉटेल व्यावसायिक आहेत, त्याच्यावरती थेट परिणाम झालेला आहे. सकाळपासून या हॉटेल व्यावसायिकांनी जेव्हापासून दुकान खोललंय तेव्हापासून तीन चहाची विक्री झाली आहे. त्यामुळे हा जरी पूर पडला असला, पूल पडला असला, त्यामध्ये चार जणांना जरी आपला जीव गमवावा लागला असला तरी याचा परिणाम येथील स्थानिक व्यावसायिक असतील, येथील रहिवासी असतील, आजूबाजूला जी काही नागरिक वस्ती आहे त्याच्यावरती आता त्याचा थेट परिणाम व्हायला सुरुवात झाली आहे. यांचं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. आपल्यासोबत आणखी देखील तरुण आहेत जे या भागामध्येच व्यवसाय करतात, फुलशेती असेल किंवा ऊसाची शेती असेल, त्या ह्या सगळ्या करतात, त्यासाठी त्यांना ट्रॅक्टरचं येणं जाणं असतं किंवा मुलांच्या शाळा असतील, दुग्ध व्यवसाय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा या पूल पडल्यानंतर या सगळ्या नागरिकांवरती परिणाम झालाय.
हा, ते मी मला बोलाय हे आहे ना थोडीशी.
दुकानं बंद व्हायला लागलेले आहेत, कर्ज काढून सुरू केलेले व्यवसाय आता त्याचं करायचं काय, कारण पावसाळा म्हटला की इथला सीझन येतो,
काय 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 सांग.
चालत मार्ग भेटला तरी.
त्यामुळे हॉटेल व्यावसायिकांनी आपला माल भरायला सुरुवात केली होती, कर्ज काढलं होतं, ते सगळं आता ठप्प झालेलं. आपल्यासोबत आणखी एक व्यापारी आहेत, काय सांगचाल, याचा थेट परिणाम आता तुमच्या जीवनावर व्हायला लागलाय?
हा, आमचं ते मुलांचं शाळेत सोडण्यासाठी इथं आणि दूधवाले फुलवाले असतात, त्यांची आता अडचण झालेली आहे या ठिकाणी भरपूर.
हम्म, हम्म. हो हो हो
त्यामुळे माल न्यायला आम्हाला लांबून जायला लागतं. दहा किलोमीटर आमचे वाढलेले आहे.
हम्म.
या ठिकाणी बेगडेवाडी स्टेशन होतं जवळ आम्हाला इथं दोन किलोमीटर.
हो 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 हो
ते पूल पडल्यामुळे आमची आता अडचण खूप झालेली आहे इथं.
हम्म.
तरी सरकारने या गोष्टीवर लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर या ठिकाणी पूल,
आता मागणी काय, प्रमुख मागणी काय, सध्या स्थानिकांसाठी काय केलं पाहिजे?
ह्यो साको पूल परत मला वाटतं स्थानिकांसाठी यांनी करायला पाहिजे लवकरात लवकर.
हम्म.
मग मोठ्या पुलाचं काम त्यांनी आपलं त्यांच्या सोयीनुसार करावं ते, अशी सरकारकडे मागणी आहे आमची.
हम्म, हम्म. हम्म. मोठा पूल जेव्हा होईल तेव्हा होईल, परंतु जो पडलेला साखव पूल आहे त्याची दुरुस्ती करून तो पूल जर का नागरिकांसाठी खुला केला तर त्याचा उपयोग इथल्या स्थानिकांना होईल. पर्यटक येतील जातील किंवा पर्यटकांवरती आता अवलंबून राहायचं नाहीये, रोजीरोटीसाठी ते बाहेर देखील जातील, परंतु दुग्ध व्यावसायिक असतील, शाळेतील मुलं असतील किंवा रहिवासी असतील यांच्यासाठी तात्पुरता तरी हा पूल खुला करण्यात यावा अशी मागणी स्थानिकांकडून आता होऊ लागलेली आहे. कॅमेरामॅन तुषार स्वामी, सचिन शिंदे, कुंडमळा, मावळ.